नमस्कार मंडळी, तुमच्या सर्वांचे आपल्या नवीन ब्लॉगमध्ये मी स्वागत करतो. बरेच दिवस झाले आपला ब्लॉग हा बाकी होता, म्हणजे बऱ्याच दिवस झाले ब्लॉग आलाच नाही. तर आज ब्लॉग बनवण्याचा विशेष म्हणजे आज येणार मंडळी पाहुणे म्हणजे येणारे आते आते दादा सर्व येणार, आते नातू वगैरे येणार आहेत.
काही तुम्ही बघू शकता.
तर मंडळी यांचं स्वागत आपण करू रोडग्यांच्या पार्टीने. तुम्हाला काय वाटते? तर तुम्ही यासाठी आपल्याला व्हिडिओला शेवटपर्यंत थांबा. आपल्या चॅनल सबस्क्राईब करा, लगेच सबस्क्राईब करा. चला मग पाहूया पुढे. आता मम्मी आणि पप्पा बनवत आहेत रोडगे. बघा बघा मंडळी, आता पप्पा मळत आहेत पीठ. आणि तुम्हाला व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, चॅनलला सबस्क्राईब करा, आवडल्यास लाईक करा.
हे चालली आमची आता रोडग्याची तयारी.
चला मग
पीठ गाळून घ्या, नंतर रोडगे बनवून घेऊ.
बघा मंडळी, जवळपास रोडगेली सुरुवात झाली, बघू शकता तुम्ही. आज स्पेशलिस्ट पप्पाच्या हातचे रोडगे आहेत. बघा, सर्वात आधी आपण नाश्ता करून घेऊ. तिकडे पप्पा आणि मम्मी रोडगे बनवत आहेत, आपण सगळे आपण नाश्ता करून घेऊ. पाहुणे सुद्धा नाश्ता करून घेतील. हम्म, एक नंबर मंडळी, जबरदस्त मजा आली. रोडगे झाल्यानंतर सगळ्यात आधी आपण गौरे जाळ लावून घेऊ. बघा रोडगे आपले तयार आहे. इकडे आपण गौरा पेटून घेऊ. रोडगे पूर्ण झाल्यानंतर पप्पा आमचे हे गायवाड्यात भाजण्यासाठी.
दाबा नाही लागत सध्याशी, फक्त शेका लागतात हे.
बघा
बाबू.
हा, शेका ना.
हे सगळ्यात आधी असे भाजून घ्यावं लागतात पहिले. तर मंडळी व्हिडिओ आवडत असेल तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजेच तुम्हाला आपले नवीन नवीन व्हिडिओ सगळ्यात आधी भेटत जातील. चला मग बराच वेळ झाला आता चालू आहे, आपण बघूया आता. बघा रोडग्यांचा अंतिम टप्पा आलेला आहे, म्हणजे आता भाजून झालेले आहे. आपण आता याचे आगी त्याला दाबून द्यायचं अर्धा एक तास, म्हणजे हे राहिलेले पूर्ण भाजून येतील. बघा याच्यासाठी आपण बी थोडाफार पप्पाला हातभार लावू. बघा याचं पूर्ण राख म्हणजेच आग एका इकडे करून घ्यायची आणि याच्यात आपल्याला पूर्ण एक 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 करत पूर्ण टाकून द्यायची एक लाईन न, म्हणजेच कोणता कच्चा वगैरे राहणार नाही. बघा अशा प्रकारे. आणि ते झाल्यानंतर याच्यावर आपल्याला हे विजतो टाकून द्यायचा असा. बघा, म्हणजे आपल्या मधातून थोडंफार बरं होईल. इकडे चालू आहे आपले वांग्याची तयारी.
वांगे कापून घेऊ मस्त.
बघा, भाजीची तयारी चालू आहे इकडे.
मस्त बघारनी देऊन देऊ आपण भाजीची.
इकडे रोडग्या रोडगे आपले जवळपास पूर्ण झाले. इकडे करू वांग्याची भाजी, आलू वांग्याची भाजी आणि नंतर आपला जेवणाचा कार्यक्रम सुरू करू. तर मंडळी, अशाच व्हिडिओसाठी आपल्याला सबस्क्राईब करा आणि ब्लॉग शेवटपर्यंत बघा.
येते.
आता आलू कापणं चालू आहे. आलू वांग्याची भाजी आहे मस्त तर्रीबाज.
बघा, जवळपास आपलं सगळं रेडी झालेलं आहे, बघू शकता. आता देऊ आपण भाजी फोडणी. टाकला आपण कांदा कांदा लसूणचा पेस्ट. बघा, हे व्यवस्थितपणे होऊ द्यायचं. आत्याच्या हातची भाजी चालू आहे. आत्या बनवत एकदम तर्रीबाज भाजी, आत्याच्या स्पेशलिस्ट भाजीसाठी. बघू शकता, आपली जवळपास भाजी रेडी झालेली आहे. बघा, आता करू आपण जेवण. चला बघा, पाहुणे आलेले आहेत सगळे आणि इथे चालू जेवण आहे तयारी आपली. आपण सुद्धा पाहुण्यांसोबत हात धुवून घेऊ, म्हणजेच जेवायला बसून जाऊ. चला मग मंडळी, सगळे जेवायला बसले, आपण सुद्धा जेवायला बसलो. तुम्ही बघू शकता पप्पाची रोटी किती व्यवस्थित झालेली आहे. बघा, एकदम पूर्ण भाजला गेला आहे तो, तुम्ही बघू शकता. चला मग, जेवणाचा अंतिम टप्पा म्हणजेच चुरमा. रोडगे आणि तुपापासून बनवलेला हा चुरमा, याच्याशिवाय जेवण अपूर्ण आहे. बघा, गूळ आणि तूप टाकून असते तो. आपलं जेवण झालं आणि राहिलेलं आहे आत्याचं ताईचं जेवण, मम्मीचं जेवण. त्यासाठी आपण त्यांना रोडगे घेऊन जाऊ. बघा, असं एक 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 टाकून या पोत्यात टाकून द्यायचा आणि जेणेकरून हा पूर्ण स्वच्छ होऊन जातील ते. असे थोडेफार असे साफ करून घ्यायचे ते.
नाही, ताण नाही. ज्ञानोबाचा आलं ते क्रॉप करावं लागेल.
बघा, या पद्धतीने.
यस. कापजू असा का त्याची?
बघा मंडळी, किती योग्य पद्धतीने आपले रोडगे झालेले आहेत. बघा, एकदम साफ आणि स्वच्छ. चला मग, हा जेवण वगैरे झालं. आता आणले आपण सगळ्यांसाठी पानं. बघा, हिंद जादून गायब झाले बघा. तर मंडळी, जेवण वगैरे झाल्यानंतर आज जाणार आहेत पाहुणे त्यांच्या घरी. तर मंडळी, तुम्ही ब्लॉग शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये.